नमस्कार, मी Shivali Patil Deshmukh, counsellor, psychologist, motivational speaker. आपले स्वागत आहे माझ्या YouTube channel Brainology Counselling with Shivaliमध्ये. आज मी आपल्यासाठी बऱ्याच दिवसानंतर एक नवीन टॉपिक घेऊन आली आहे, जो मला प्रकर्षाने काउन्सिलिंग घेत असताना जाणवत होता की किशोरावस्थेमध्ये मुलं आणि मुली यांना एकमेकांबद्दल वाटणारे आकर्षण आणि त्यामध्ये पालकांची असणारी भूमिका, ह्या मुद्दा मी नवीन घेऊन आलेली आहे. यामध्ये आपण पहिला मुद्दा असा घेऊ की किशोरावस्था म्हणजे नेमकं काय. तर किशोरावस्था ही वयाच्या, मुलगा असो किंवा मुलगी असो, वयाच्या तेराव्या वर्षापासून वयाच्या सतराव्या वर्षापर्यंतचा जी अवस्था असते, हा मधला जो पिरियड आहे याला किशोर अवस्था असे म्हटले जाते. आपण याला टीन एज मधली मुलं असंही म्हणतो. तर ह्या मुलांना काय होत असतं की यांच्यामध्ये जे टॉपिक येतात की काय काय बदल होतात त्यांच्यामध्ये, की जेणेकरून त्यांना एकमेकांबद्दल आकर्षण हे वाटायला सुरुवात झालेली असते. आणि आता तर ह्या पिढीमध्ये हे वय थोडं कमी झालेलं आहे, म्हणून पालकांना प्रकर्षाने त्याविषयी चिंता वाटते की आता नेमकं आम्ही काय करावं. त्यासाठीच हा व्हिडिओ पूर्ण बघावा की जेणेकरून तुम्हाला बऱ्याचशा टॉपिकबद्दल समजेल. तर आपण याच्यामध्ये पहिला मुद्दा असा घेणार आहोत की यामध्ये शारीरिक बदल काय काय होत असतात. तर मुलींमध्ये जे शारीरिक बदल होत असतात त्याच्यामध्ये मुलींना पिरियड्स जे पूर्वी टेन क्लास नंतर येत होते त्याचं जे प्रमाण आहे ते फिफ्थ आणि सिक्स मध्येच त्यांना पिरियड्स यायला लागले आहे. तर त्यामुळे काय झालं आहे, त्यांचं शारीरिक जी ठेवण आहे ती बदलायला सुरुवात ही पाचवी सहावी पासूनच झाल्यामुळे त्यांच्यामध्ये हार्मोन चेंजेस झाल्यामुळे त्यांना विरुद्ध लिंगी व्यक्तीबद्दल म्हणजेच मुलांबद्दल आकर्षण वाटणं हे स्वाभाविक झालं आहे. त्यानंतर काय होतंय की याला आपण म्हणतो की मुलगी वयात आलेली आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा येतो की मुलं, की मुलांमध्ये काय होतं की मुलांना मिशी यायला सुरुवात झालेली असते, त्यांचा आवाजामध्ये थोडा बदल होतो. आवाज जो पहिले सॉफ्ट असतो वयाच्या दहा अकरापर्यंत, तर तो तेरा वर्षानंतर थोडा घोगरा यायला सुरुवात होते. त्यानंतर त्यांच्यामध्येही अनेक शारीरिक बदल होत असतात आणि त्यामुळे मुलं मुलींना एकमेकांबद्दल आकर्षण वाटणं हे स्वाभाविक आहे. त्यातला खूप बाऊ करू नका की का याला एखाद्या मुलाला ही मुलगी आवडते किंवा एखाद्या मुलीला हा मुलगा का आवडतोय आणि ते पण आत्ताशी पाचवी सहावीलाच आहे का असं होतं यांच्यामध्ये. तर हे एक शारीरिक बदलामुळे होत असतं. तर त्यामध्ये आपण एक पालक म्हणून काय भूमिका निभावू शकतो ते आपण पुढे बघू. दुसरं भावनिक बदल, त्यांच्यामध्ये जो भावनिक चेंजेस होत असतात म्हणजे पूर्वी त्यांना घरामध्ये राहणं, आईवडिलांशी बोलणं, आईवडिलांबरोबरच जास्त गोष्टी शेअर करणं हे आवडत असतं. पण जसं त्यांचं एक बारा वर्षानंतरचा कालावधी येतो त्यानंतर ते थोडेसे घरामध्ये गप्प राहायला सुरुवात होते, आईवडिलांशी बऱ्याचशा गोष्टी शेअर ते करत नाही. त्यानंतर त्यांना मित्रमैत्रिणींमध्ये ह्या वयामध्ये खूप राहायला आवडतं आणि त्यांना आपली प्रत्येक गोष्ट मित्रमैत्रिणींशी शेअर केलेली आवडते. बऱ्याच पालकांना हे जाणवत असेल की जे मुलं मुली पहिले आई वडिलांना सोडत नसत, त्यांच्याबरोबर कायम राहत असत, तर ते जेव्हा ते मुलं बारा तेराचे होतात त्यावेळी ते थोडंसं एक डिस्टंटने आई वडिलांशी वागायला लागतात. त्यांना त्यावेळी वाटतं की आम्ही आता सेपरेट झोपलं पाहिजे, आम्ही सेपरेट आमचं प्रत्येक गोष्ट केली पाहिजे. ह्या गोष्टी ह्या त्यांच्यात शारीरिक बदलामुळे येत असतात आणि त्याबरोबरच भावनिक बदल जो होत असतो, इमोशनल चेंजेस, तर ते आपण समजून घेतले पाहिजे एक पालक म्हणून आणि त्यावेळी त्यांच्या इमोशनल चेंजेसला आपण सपोर्ट केला पाहिजे. त्यानंतर सामाजिक प्रभाव. या ठिकाणी सामाजिक प्रभावामध्ये आता नवीन जनरेशननुसार काय येत आहे तर त्यांच्या हातात मोबाईल हे खूप लवकर आले. एक वर्षाचंही बाळ नसेल तरी त्याच्याजवळ मोबाईल दिला जातो. बऱ्याच पालकांना वाटतं जेवण नाही करत आहे म्हणून मोबाईल बघ, ज काही नाही करत आहे म्हणून मोबाईल बघ. पण ह्यामुळे काय होतंय की जेव्हा ते मोबाईल्स बघताय, रील्स बघताय आणि काही असे सॉंग्स आहेत आणि जेव्हा त्यांना जे फिजिकली बदल झालेले आहेत त्यामध्ये असे काही चित्रपट म्हणजे मूवीज असतील किंवा सॉंग्स असतील, याच्यामुळे काय होतंय की हा जो सामाजिक प्रभाव आहे तर त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये ॲटोमॅटिक शारीरिक बदल आणखी जास्त तीव्रपणे होत असतात आणि त्यांना विरुद्धलिंगी व्यक्तीबद्दल आकर्षण हे प्रकर्षाने जास्त प्रमाणात जाणवायला लागतं. यामुळे ह्या एक एक टप्प्यामध्ये आपल्याला काय काय करता येईल एक पालक म्हणून किंवा एक शिक्षक म्हणून, तर ते आपण पुढे बघू व्हिडिओच्या. तर ह्यामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा येतो की ह्या प्रत्येक स्टेजवर मुलगा असो किंवा मुलगी असो त्यांना समजून घेणं ही सगळ्यात पहिली महत्त्वाची जबाबदारी येते. त्यामुळे काय होतंय की इंस्टाग्रामवर अकाउंट आहे त्यांचं, ते सोशल मीडिया यूज करताय, म्हणजे ते पटकन एकमेकांशी कनेक्ट होत आहे. सोशल मीडियामुळे काय होतंय ते पटकन एखाद्या व्यक्तीला व्हिडिओ कॉलिंग करू शकताय, त्यामुळे त्यांची जवळीक ही वाढते. म्हणून आपल्याला वाटतं की आता आम्ही पालक म्हणून काय केलं पाहिजे, तर त्यांच्याशी एक पालक म्हणून आपण काय करता येईल, हे तीन टप्पे आपण बघितले की शारीरिक, भावनिक आणि सामाजिक प्रभाव यांच्यामुळे मुलं मुलींमध्ये काय काय बदल होत आहेत आणि त्याचा अनेक पालकांना असं वाटतं की आता आम्ही कोणत्या मार्गाने यांच्याशी, कारण की ज्यावेळी पालक पालक मुलांशी बोलायला जातात तर त्यावेळी बऱ्याचदा त्यांचा वाद होऊ शकतो टीनेज मुलांबरोबर किंवा मुलं ऐकत नाही, असं अनेक पालकांची समस्या असते. तर सगळ्यात पहिले संवाद. संवाद हा अशी गोष्ट आहे की त्याद्वारे तुम्ही त्यांच्या शारीरिक आणि भावनिक ह्या दोघं गोष्टी समजून घेऊ शकता. म्हणजे जेव्हा तुम्ही प्रत्येकाने ठरवलं की जर मम्मीला वेळ असेल तर मम्मी वेळ देऊ शकते, पप्पा नसेल तर पप्पा, म्हणजे पालक दोघांमधनं एकाने वेळ दिला तरी काही हरकत नाही. पण जर आपण त्यांना दिवसातला एक तास दिला की जेणेकरून ते दिवसभरात कोणाला भेटले, काय त्यांच्याशी बोलले, म्हणजे त्यांच्याशी आपण जेव्हा ह्या संवादातून जवळीक निर्माण करू तेव्हा त्यांना पालकांबद्दल विश्वास वाटायला सुरुवात होते. आणि जेव्हा विश्वास वाटायला सुरुवात होते त्यावेळी ते आपल्याला प्रत्येक गोष्ट सांगायला सुरुवात करत असतात. कोणाचं का मूल असेना, त्याला जेव्हा विश्वास वाटणार आहे की माझे पालक मी एखादी गोष्ट सांगितल्यानंतर माझ्यावर रागवणार नाहीये, चिडणार नाहीये, ओरडणार नाहीये किंवा मला मारणार नाहीये, त्यावेळी जो विश्वास निर्माण होतो तो फक्त सुसंवादातून निर्माण होतो. मग संवाद करणं म्हणजे फक्त बोलणं असा अर्थ नाहीये, तर संवाद हा सुसंवाद झाला पाहिजे. म्हणजे आपण त्याच्या प्रत्येक गोष्टींना समजून घेणं आणि त्यातून आपल्याला जर काही गोष्टी एक पालक म्हणून आवडत नसतील पण लगेच आपण प्रतिक्रिया न देता आपण थोडं शांतपणे किंवा ती व्यक्ती शांत झाल्यावर आपण त्याला ते समजून देऊ शकतो. तर प्रत्येक पालकाने आपल्या पाल्याबरोबर संवाद वाढवणं ही काळाची नितांत आवश्यक गोष्ट झालेली आहे. त्यानंतरची गोष्ट येते की त्यांच्या भावनांचा आदर करणं. म्हणजे काही वेळा काही मुलं मुली सांगतात की मला तो मुलगा आवडतोय किंवा ती मुलगी मला आवडते, हे त्यांचे इमोशन झाले. ते जेव्हा एक पालकांशी सा म्हणजे ते संपर्क साधताय किंवा सांगताय त्यावेळी पालक म्हणून आपली भूमिका काय असली पाहिजे. तर बरेच पालक त्यावेळी काय, सगळे नाही करत पण बरेच पालक असं करतात की नाही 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 ते नाही सांगायचंय, त्या गोष्टी करायचं, तुझं वय नाहीये, या इतक्या कमी वयामध्ये तू असं करतोय, आमचं नाव खराब करणार आहे, बदनामी होणार आहे वगैरे वगैरे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये बोलल्या जातात. मग पुन्हा ते मूल तुमच्याकडे येऊन त्या गोष्टी सांगणार आहे का, तर अजिबात सांगणार नाही. मग त्यावेळी त्याला जे निर्णय घ्यायचे असतील ते तो घेऊ. पण महत्वाचा मुद्दा इथं काय येतोय, जेव्हा तो तुम्हाला किंवा मुलगा किंवा मुलगी काही सांगते तुमची, त्यावेळी तुम्ही पहिले ऐकून घ्या, त्या व्यक्तीला भावनिक सपोर्ट करा, त्यांना सांगा की हे फिजिकल जे चेंजेस त्यांच्यात झालेले आहेत त्यामुळे हा इमोशनल इम्पॅक्ट त्यांच्यात येतोय. बरेच मुली जास्त इमोशनल झालेले असतात त्या काळामध्ये, त्या पटकन रडायला लागतात, पटकन त्यांना राग पण येऊ शकतो, काही गोष्टी समजवायला गेल्यानंतर ते समजून घेत नाही, अशा चेंजेसमधनं ते जात असतात. आपल्या बरेच पालकांना वाटेल की आम्ही नव्हतो गेलो का त्या काळामध्ये, आमच्या वेळेस नव्हतं का हे भावनिक शारीरिक बदल होते त्या काळामध्ये, पण त्यावेळीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये बराचसा फरक आहे. त्यावेळी काय पद्धत होती की एका घरामध्ये चार ते पाच मुलं असे होते की ते एकत्र खेळायचे, टीव्हीचा प्रभाव कमी होता, मोबाईल तर नव्हतेच, त्यामुळे बाहेर खेळल्यामुळे आणि जे शारीरिक बदलाचं वय होतं ते पंधरा सोळा नंतर होतं, म्हणजे मूल त्यावेळी जवळपास दहावी ते अकरावीमध्ये चालला गेलेला असायचा, त्यावेळी ते बदल होते. पण आता सडन पाच वर्ष आधीच ते शारीरिक बदल दिसायला लागल्यामुळे काय होतंय की त्यांच्यात ते शारीरिक भावनिक बदल हे पहिलेच लवकर व्हायला सुरुवात झाली चार पाच वर्ष अगोदर, आणि त्यामुळे आणि मोबाईल त्याला आणखी त्यांना म्हणजे सोशल मीडिया लवकर त्यांना त्या गोष्टी पटकन दाखवतंय. पूर्वीच्या काळी तसं नव्हतं की त्यांना असं काहीतरी गोष्ट कळण्यासाठी आणि तसले मूवीही बनत नव्हते की आपल्या टी व्हीवर ते दाखवले जाणार आहेत, पण आता सोशल मीडियामुळे त्यांना लवकर त्या गोष्टी कळायला लागल्या आहेत. म्हणून पालकांनी त्यांच्यावर न ओरडता न चिडता एक गोष्ट करता येऊ शकते की त्यांना इमोशनल सपोर्ट करणं, की त्यांना समजावून सांगणं. जर पालक समजावून सांगत न सांगू शकत नसतील तर ते आमच्या काउन्सिलिंग सेंटरची मदत घेऊ शकतात, की इथंही त्यांना समजावून सांगितलं जाईल की काय काय बदल त्यांच्या शारीरिक होत आहेत आणि त्यामुळे इमोशनल चेंजेस होत आहे आणि मग त्यांना एखाद्या व्यक्तीबद्दल आकर्षण वाटणं हे फक्त अट्रॅक्शन आहे. मग आपल्याला जेव्हा वाटतं की आपण त्याला असं सांगून देऊ एखाद्या पाल पालक पाल्याला की अट्रॅक्शन हे सोडून दे, विसरून जा ती गोष्ट, पण तसं होणार नाहीये. त्यावेळी आपल्याला त्याला समजून सांगायचंय की ठीक आहे, तुला आवडतंय, आपण बघू, तू आता पहिले दहा वर्ष वेळ आहे त्या गोष्टीसाठी, तू पहिले स्टडीज कर, काहीतरी करिअर तुझं चांगलं कर, आपण दहा वर्षानंतर बघू की ती व्यक्ती पण त्याच लेवलला पोहोचली आहे का, चांगलं करिअर केलंय का, सगळं व्यवस्थित आहे का, तेव्हा आपण त्या व्यक्तीला ते विचारू, बघू. ह्या गोष्टी बोलणं ना की विरोध करणं. म्हणजेच काय तर त्यांच्या इमोशनल आपण समजून घेतो आहे हे त्यांना तेव्हा विश्वास वाटायला सुरुवात होते. त्यानंतर शिक्षण, मग कोणतं शिक्षण, आपलं एज्युकेशन वेगळं आहे, पण एक सेक्च्युअल एज्युकेशन म्हणजे लैंगिक शिक्षण हे प्रत्येक मुलगा आणि मुलीला दिलं जाणं ही आजच्या काळाची गरज आहे. कारण की त्यांना असं वाटतंय की व्हिडिओजमध्ये, मोबाईलमध्ये व्हिडिओजमध्ये, इंस्टाग्राममध्ये जे रील्स येत आहेत, जे व्हिडिओज दाखवले जात आहेत ते म्हणजे लाईफ आहे, ते म्हणजे एज्युकेशन आहे लैंगिक शिक्षणाबद्दलचं. पण खरं पाहायला गेलं तर ह्यावेळी आपल्याला कळेल की लैंगिक शिक्षण हे वेगळा मुद्दा आहे, त्याबद्दल त्यांच्याशी सविस्तर बोललं गेलं पाहिजे, त्यांना ते प्रत्येक मुद्दे हे समजावून सांगितले गेले पाहिजे. त्यासाठी तुम्ही आमच्या सेंटरची नक्की मदत घेऊ शकता. आणि लैंगिक संबंध ठेवत असताना सुरक्षितता ही काय महत्त्वाची आहे हे त्या मुलांना माहिती नसतं, त्यामुळे अनेक अडचणी पुढे भविष्यामध्ये मुलांना किंवा मुलींना फेस कराव्या लागतात. आणि आपल्याला एक पालक म्हणून वाटत असेल अशा समस्या फेस करायला लागू नये, तर त्यासाठी त्यांना पहिलेच आपण ह्या बाबतीत एक चांगलं एज्युकेशन देणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर एक गुड एक्झाम्पल त्यांना देणं स्वतः बाबतीत. अनेक पालक काही वेळा मुला मुलींसमोर काही गोष्टी अशा करतात की जे त्यांच्या वयामध्ये आपल्याला त्यांना दाखवायच्या नाही आहेत, बघू द्यायच्या नाही आहेत, पण त्यामुळे काय होतंय, मुलांना कुतूहल निर्माण होतंय की अरे हे काय करतायत, तर आम्हाला पण करून बघायचं. मग ते सर्च कुठं करणार आहे, ते मोबाईलवर सर्च करणार आहे, एक क्लिक दाबलं तरी त्यांना सगळे व्हिडिओज येणार आहेत. म्हणून आपण वागत असतानाच पालकांनी अशा पद्धतीने वागावं किंवा त्यांना समजावून द्यावं की ह्या गोष्टी कशा पद्धतीने लाईफमध्ये घडत असतात.
त्यानंतर त्यांना आपल्याबद्दल जो विश्वास आहे त्या विश्वासाला तडा न जाऊ देता आणि आपण त्यांच्यावर किती विश्वास करतो म्हणजे काय, तर त्यांनी एखादी गोष्ट आपल्याला सांगितल्यानंतर आपण त्यांना सांगायचं की हो, आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, म्हणून तुम्ही जरी चुकलं असेल खोटं बोलायचं नाहीये, की जेणेकरून प्रत्येक मुलगा किंवा मुलगी आपल्याला खरं येऊन सांगणार. ते खरं येऊन सांगितल्यानंतर आपण त्यांच्यावर जो विश्वास दाखवतोय म्हणजेच आपणही शांतपणे ते समजून घेतोय, त्यावेळी त्यांना वाटणार आहे की हो, की हा विश्वास हे महत्त्वाचं आहे. त्यांना सुरक्षितता ही सांगणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी अनेक केसेस होत असतात. आपण बघत असतो की दिल्लीमध्ये किंवा बॉम्बेमध्ये मेट्रो सिटीजमध्ये या घटना सर्रास रोज जीवनामध्ये घडत असतात की अनेक मुलीच काय तर मुलंही शिकार होत असतात. तर आपण कुठं सुरक्षित आहोत, कोणत्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे, कोणत्या वेळेत गेलं पाहिजे, कोणत्या टायमामध्ये आपण घराच्या बाहेर राहिलं पाहिजे. पूर्वी म्हटलं जायचं की सातच्या आत घरात, पण आता ते शक्य नाहीये. पण आपल्याला एक कळलं पाहिजे की आपला मूल किंवा मुलगी बाहेर जाते आहे, मग ती कोणाबरोबर जाते आहे, किती वेळ जाते, कशासाठी जाते, इव्हन ती कोणाच्या घरीही जात असेल तर त्यांचं जे इन्व्हायरमेंट आहे घराचं ते खरोखर अनुकूल आहे का, आपल्याला माहिती नाहीये की ते अनुकूल आहे का नाही आहे, किंवा ती बाहेर जाते मग तेवढी ती समजदार आहे का मुलगा किंवा मुलगी की त्यांच्याबरोबर कोणतीही वाईट घटना घडणार नाही, किंवा जर घडणार असेल तर ते त्याला समर्थपणे तोंड देऊ शकतात. आणि जसं आपल्याला वाटत असेल की नाही ते देऊ नाही शकत आहे, तर आपण त्यांची सुरक्षितता ही जास्त ग्राह्य धरली पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांना ते समजून सांगितलं पाहिजे की आपण तिथं त्यांना का नाही पाठवते, इतर ठिकाणी का नाही जाऊ देते, की जेणेकरून जेव्हा त्यांना कळणार आहे की आपण एक टेन इलेव्हन नंतर आपल्याला सगळं समजतंय आणि आपण ह्या गोष्टी हँडल करू शकतो, तेव्हा जाऊ द्यायला काही हरकत नाही. मुलांशी बोलत असताना पालकांनी काय खबरदारी घ्यावी? मुलांशी बोलत असताना त्यांच्या भावना, आकर्षणाबद्दल जेव्हा मूल काही आपल्याला सांगतंय तर त्याचा अनादर करू नये. <clears throat> अनादर म्हणजे काय, की हे काय पण तू बोलतोय, हे बोलायचं वय आहे का तुझं, असं न बोलता त्याने जे सांगितलंय ते समजून घेऊन की हो, ह्या वयामध्ये असं होतं, हे तुझ्या शारीरिक आणि मानसिक भावनिक बदलांमुळे होतंय, हे त्याला आपण समजून सांगितलं का त्याला एक विश्वास निर्माण होतो. त्याला खूप लाजीरवाणं वाटेल, म्हणजे मी का माझ्या पॅरेंटशी याबद्दल बोललो असं लाजीरवाणं वाटेल, असे शब्द आपण पालक म्हणून उच्चारू नये मुलांसमोर, की जेणेकरून त्याला असं कधीही वाटायला नको की मी का यांना सांगितली ही गोष्ट. कोणत्याही बाबतीमध्ये जबरदस्ती करू नये. समजून सांगणं वेगळं, पण जबरदस्ती करणं की मी सांगेल तो रूल, मी सांगेल ती गोष्ट, म्हणजे मी तुझा पालक आहे म्हणून तुझं मी सांगेल ती गोष्ट तू केली पाहिजे, हा अट्टहास प्रत्येकाने सोडला पाहिजे. की त्याला समजून देऊन जर तुम्ही ऐकून घेतलं, जबरदस्ती नाही केली, तर मूल आपोआप तुम्हाला जे हवं आहे तसंच वागणार आहे. फक्त आपल्याला पेशन्स ठेवायची गरज आहे, तो असणं गरजेचं आहे.
या ठिकाणी मला एक माझ्या सेंटरमधला माझ्याकडच्या दोन एक केसेसचा मुद्दा सांगावासा वाटेल की माझ्याकडे एक बारावीच्या मुलीची केस होती मागे. त्यानंतर तिला एका मुलावर प्रेम होतं, पण ज्यावेळी घरच्यांनी समजून सांगितलं की तुला हे करायचं नाही वगैरे, त्यावेळी ती मुलगी ऐकत नव्हती. पण ज्यावेळी ती माझ्या सेंटरमध्ये आली आणि तिने एक तीन चार सेशन घेतले असतील, त्यावेळी ज्यावेळी मी तिला सांगितलं की नाही तुला हे महत्त्वाचं नाही आहे, करिअर कशा पद्धतीने महत्त्वाचं आहे, अनेक मुद्दे त्यावेळी समजून सांगितले जातात. ते सांगितल्यानंतर तिने स्वतःहून त्या मुलाला सोडून दिलं आणि तिने पुढे तिचं मास्टर डिग्री पण घेतली. ह्या गोष्टीला आता तीन ते चार वर्ष झाली. तर इतका बदल मुलांमध्ये होतो. अनेक लहान मुलं पण सांगता सेशनमध्ये हे आवडते मॅडम, ती आवडते, एक सेवनचे पण सांगता, एटचे, नाईन, टेन, अनेक मुलं मुली सांगत असतात माझ्या सेंटरमध्ये आल्यावर. पण मग त्यावेळी त्यांना जेव्हा आपण समजून सांगतोय की ह्या गोष्टी आता नाही, कशा करायच्या आहे, कशा पद्धतीने होणार आहेत पुढे लाईफमध्ये, त्यावेळी त्यांना ते समजतं आणि ते ऐकून घेतात आणि सांगता की बरोबर आहे मॅडम तुमचं, आम्ही आता ही गोष्ट अशा पद्धतीने नाही हँडल करणार आहे, तुम्ही सांगताय तशा पद्धतीने करणार आहे. तर जेणेकरून हा व्हिडिओमधनं मी बरेचसे मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तरी पण जर कोणाला वाटत असेल की आम्ही हे सगळे मुद्दे आमच्या मुलांशी मुलींशी बोलू शकत नाही, तर त्यांनी नक्कीच आमच्या सेंटरची मदत घ्यावी आणि माझ्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर मी स्क्रीनवर देत आहे. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.